गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकींच्या आधी राज्यात काँग्रेसला गळती लागल्याचे म्हटले जात आहे. मागील काही महिन्यापासून काँग्रेसचे नेते, पदाधिकारी पक्षातून बाहेर पडत आहेत. काँग्रेसचे जालन्यातील माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला. आता कोकणात काँग्रेसमधून एका नेत्याने पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आज रायगडमध्ये काँग्रेस Maharashtra प्रदेशचे चिटणीस प्रवीण ठाकूर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अलिबाग येथे प्रवीण ठाकूर यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशाला उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह अनेक नेते, महत्त्वाचे पदाधिकारी हजर होते. प्रवीण ठाकूर हे रायगड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत. त्यांच्याकडे Maharashtra प्रदेश काँग्रेसचे चिटणीसपद होते. पक्षाच्या चिटणीसपदी आलेल्या व्यक्तीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने रायगडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. आधी कैलास गोरंट्याल, आता प्रवीण ठाकूर असे नेते पक्षांतर करत असल्याने काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसले आहेत. काँग्रेसमध्ये प्रवीण ठाकूर नाराज होते. माझ्या वडिलांवर मधुकर ठाकूर यांच्यावर पक्षाने अन्याय केल्याचा आरोप त्यांनी केला होता. काँग्रेस पक्षाकडून जनतेचे प्रश्न सुटत नसल्याने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचे ठरवले आहे, अशी माहिती प्रवीण ठाकूर यांनी दिली. अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.